नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांना पहिले तर जय आगरी कोली. न कसे आहात? बरे आहात ना? तर आज तर मी आगरी कोली भाषा बोलणार आहोत आपल्या ब्लॉगमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे आज काय आहे, 27 तारीख न 27 तारखेला आगरी शाळेचं नियोजन केले बघा मागे. ठाण्याला फोर्ट नाक्याला मी आता आलोय आणि इथे आगरी शाळा, आगरी कोली भाषा आपली सगळी लोकं विसरली ना, मग ते आठवण करून देण्यासाठी 2 दिवसाची शाळा आहे. तर आज ओपनिंगचा दिवस आहे, तर पहिल्याच दिवशी मी आले इथं, कारण उद्या भेटेल की ना, जाम लगीन आहेत म्हणून. तर बघा मागे नियोजन केले मस्तपैकी. तर चला बघूया कसं काय आहे, कोण कोण भेटतात आपल्याला. आज खरं तर सगळी मोठी मोठी लोकं भेटतील, कारण आगरी भाषा म्हटलं ती किती प्रेम आहे आपल्या भाषेवरती, आणि हे बघण्यासाठी बाहेरून पण लोकं येणार आहेत असं मला कळलं आहे. मला कमेंट्स पण आले, ताई आम्ही पण येणार आहोत, आम्हाला पण तुमची आगरी भाषा आवडते. आणि अजूनही सांगायचं, फक्त आपली भाषाच नाही तर आपली चव पण तेवढीच भारी आहे. तर त्यासाठी मी लवकरच चव आगरी कोल्यांची पण चालू करायचा विचार करते, कारण सगळ्यांचे कमेंट्स येत आहेत मला, ताई एवढा भारी चव आगरी कोल्यांचा कार्यक्रम होता, तुम्ही कलाना बंद केलास, पण काहीतरी इश्यू असतात मग आपण बंद केला आहे. तर लवकरच आपण ते पण चालू करूया. पण आज आपण आगरी शाळेचा अनुभव घेऊया मस्तपैकी. चला शिकूया, पुन्हा एकदा शाळेत जाऊया. आणि चला मग क करतात बालानो, लवकर या आतमध्ये.
पुरेसं साहित्यच उपलब्ध नव्हतं.
तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कवरी आगरी येतं सगळ्यांना. तर मनात बघायची आहे, मी आज सगळ्यांची परीक्षाच घेणार आहोत, कोणला कोणला येतं. आणि इकडं तर मस्त एकदम सेल्फीसाठी पॉईंट केलं आहे. आता सेल्फी पॉईंट म्हटलं की मी तर पहिले सेल्फी काढणार आगरी शाला. चला स्टार्टिंगला तिथं आपल्याला चंद्रकला ताई भेटलेले आहेत आणि आज ताईंचं आपल्याला गाणं पण ऐकायला भेटतं की नाही माहिती, पण आगरी भाषा तर आपल्याला ऐकायला भेटणार आहे. बरं, तुमचं नाव काय?
पुष्पलता ठाणेकर.
ठाणेकर, म्हणजे ठाण्याचेच आहेत वाटतं. ठाण्याचे आहेत का? नाही, मी तर अंबरनाथवरून आले. ताई कुठून तुम्ही आल्या ताई? कल्याणवरून. तर अजून सगळेजण मस्तपैकी येत आहेत. दाखवते तुम्हाला कसा काय कार्यक्रम होईल. चला आपण तुम्हाला स्टेजचं लोकेशन दाखवते एकदा. आगरीमध्ये बोलायचं आहे, आगरी शाळेत आलोय तर आज तसं बोलायचं आहे. हां.
ते आगरी शिकायला आले आणि त्यांना कळला नाही, ते मराठी पण असतील ना?
हो, त्या बी आहे.
त्यांना काहीतरी सांगायला पाहिजे.
हां.
त्यांना थोडं मराठीत सांगून मग आगरी का असतो तो सांगायला पाहिजे.
काय असतो तर आता आम्ही आलेत सगळेजण. थांबा, इकडे ताई पण आल्यात.
आवाज देणार ना मी पक्का.
येणार, भावात येणार.
नाही, तुम्ही प्रतिक्रिया दिल्यानंतर ते अभिमानास्पदच आहे.
सगळे कार्यकर्ते इथे आलेले आहेत.
जामच भारी वाटलं.
मला अभिमान वाटतो की सगळ्या तुम्ही एवढं चांगलं काम करता, आम्ही की नाही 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 आशीर्वाद सगळ्यांना.
नाही, बस आशीर्वाद असतो बहिणीचा. बहिणीचा आशीर्वाद पाहिजे.
मग सर्वजण क बोलायचं आज काय मग?
आज जोरानं.
आज आगरीनच बोलायचा प्रयत्न करणार आहे मी पण.
हा, नाही, आम्ही तुम्हाला सांगू तसं, आम्ही सांगू ज्या.
शिकायला सर्वच भाऊ आहेतच.
ही महत्वाची गोष्ट आहे की ती अमेरिकन रेहून जर आगरी बोलत असेल, आज आपले पोरींनी आपले गावात रेहून तरी बोलायला पाहिजे.
नाही, शिकायलाच पाहिजे ना, बोलायला लाजायचं नाही ना, आपली भाषा
बोलायला पाहिजे. ठीक आहे, वेळेवर नका बोलू, पण घरामध्ये तरी बोला.
बरोबर.
नाही नाही नाही, आता सगळ्याजवळ बोललं पाहिजे.
सगळ्याजवळ बोललं पाहिजे.
सगळ्याच जवळ.
ज्योतिताईंनी एका कार्यक्रमात समोरची पोरी, कार्यक्रम तिचा होता, समोरची पोरी तिला बोलत होती हिंदीन बोली, पण ताई आपलेच भाषेवर ठाम राहिली आणि तवा समजला तिला, ती तिकडची येऊन सोडत नाही ती भाषा. आपण इकडे येऊन आपण
कला सोराची आपण भाषा, आपली भाषा आहे तर आपली जपली पाहिजे ना भाषा.
सर, बीजेई लोक ट्रेनमध्ये त्यांची भाषा जोर जोरात
ते लपतायत का? <laughs> या. अच्छा, अच्छा, फोटो काढायचा आहे.
LB Patil sir आहेत.
अच्छा, नमस्कार, नमस्कार. त्यांना एक फोटो घ्या. तर मित्रांनो, इकडे बघा, सर्वेश दादाची बायको आहे. मी लग्नाला नाही झाली तर मला नव्हतं जमलं, बोलवलेलं सर्वेश दादा, पण मी आले नाही. तर हिचं नाव पूजा आहे आणि एक अजून नाव आहे, पण मी सांगणार नाही, ते माझ्यापर्यंतच राहू दे <laughs> आणि सर्वेश दादापर्यंतच राहू दे. तर चला, तुम्हाला पुढचा कार्यक्रम दाखवते मी कसा होईल ते.
म्हणजे आपले माणसाचा दबदबा असल्यावर जरा बरा वाटतं. तो दबदबा आमचे डॉक्टर राजेश मढवींचा इकडे आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि हे याच्या म्हणजे विचार करा की एक महिना आम्हाला
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरसिद्धिदं बल्लाळस्तु विनायकस्तु महाडे चिंतामणि स्थेवरे लेण्याद्रौ गिरिजात्मजः सुवरदो विघ्नेश्वर चो सदा मङ्गलम्। सूर्या सदा मङ्गलम्, मङ्गलम्, मङ्गलम्.
धन्यवाद ताई. मोरेश्वर पाटील यांच्या हस्ते मी चंद्रकलाताईंचा सत्कार करायची विनंती करतो. पोरांना पण त्या ट्रेंडिंग आहे, म्हणजे विचार करासारखी गोष्ट आहे. सांग सांग कासारा ह्यो जो गाणी ट्रेंडिंग आहे, तो सध्या त्यांचाच गाणी ट्रेंडिंग आहे इंस्टाच्या रीलवर. म्हणजे विचार करा, लोकगीतात आपण बोललो किती पण हिपहॉप वगैरे या सगळ्या संस्कृती आपण मान्य करतो, परंतु आपल्या लोकगीतांमध्ये तो बाज आहे, तो ठेका आहे जो आपल्याला नाचायला लावतं तो, आणि तो ठेका आमच्या चंद्रकलाताईंनी आपले सगळे लोकांपर्यंत पोहोचवला.
<coughs>
याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि तो म्हणजे आता विचार करासारखी गोष्ट, दुसरा पण झालाय तर त्यांच्या नेतृत्वाने झालाय, तर त्यांचा आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्यांचाही सत्कार करायची विनंती करतो. देव देवतांचा धवला, म्हणजे सुरुवात आपण जरी गणेश तवनांनी केलेली असली तरी पण देव
गणपती देवाला ग पहिला नमनू, पहिला नमनू गणपती देवाला ग पहिला नमनू, दुसरा नमनू खंडूया देवाला ग दुसरा नमनू, तिसरा नमनू गावाच्या देवीला ग तिसरा नमनू, चौथा नमनू एकवीरा देवीला ग चौथा नमनू, पाचवा नमनू वज्राई देवीला ग पाचवा नमनू, सहावा नमनू किसन देवाला ग सहावा नमनू, सातवा नमनू विठ्ठल देवाला ग सातवा नमनू, आठवा नमनू विठ्ठल देवाला ग आठवा नमनू.
आगरी बोलीची गोरी, चला चाखू थोरी थोरी. गोर शब्दाचं धन, वार वरलांचं देणं, आगरीन बोलाला र नका लाजू पोरा पोरी. आगरी शब्दू ने मोती, कसं वटावर येती, काळजाचा ठाव घेती, कसं जीवारी घुसती. आता खावाला पिवाला, कथा कविता लिवाला, अख्खे जगाला दावाला, चला बोलू र आगरी, चला बोलू र आगरी. जय एकवीरा आई, जय दिबा बाबा.
ना तुमची पण भाषेबद्दल तेवढीच आवड होती, कारण ठाण्यासारख्या शहरात आम्ही तुमच्याजवळ आलतो एक गोष्टीसाठी, ग्राउंडची उपलब्धी करण्यासाठी आम्हाला आंदोलन करायचं होतं, त्यासाठी पण तुम्ही आम्हाला सहकार्य केलं त्या टायमाला. आम्ही नशांचा भाग नाही, जेव्हा आई एकविरेचा विषय होता तेव्हा. पण आजच्या या घडीला बोली भाषा बोलण्यासाठी लाजाचं कनला, यो प्रश्न स्वतःलाच विचारा. आम्ही जेव्हा सरावनसरी डोंगरावर गेलती तेव्हा पण या विषयाची चर्चा झालती का ट्रेनमध्ये असताना कुपारी समाजातल्या बायका दिलखुलास कुपारी भाषा बोलतात. म्हणजे आमच्या वसईच्या कडे चालला र, अटे आलता का र, म्हणजे ओमान सारख्या एअरपोर्टला एके बाईनी जोरात आवाज दिली, ओ कडे चालला, तर तिला मी जाऊन भेटलो, काय ग बाई तू वसईची का? तू how did you recognize me? अगं तू कटे बोलली त्यालाच विषय खपला, तू वसईचीच आहेस. म्हणून बोली भाषेचा जोर कवडा असते याचं साक्षात्कार तैला आपण बघितला ना, आपण नित्य आपले दैनंदिन आयुष्यात पण बघित असतो. It does not matter तुम्ही काय प्रोफेशनल आहात, हे मान्य नाही करत की तुमच्याकडे केवढा पैसा आहे. जसं आता दादाने एक गोष्ट सांगितली का जातीसाठी माती खाणारे आम्ही माणसं न यो समाज एकत्र आल्यावर काय करते ते दिबा पाटील साहेबांच्या आंदोलन अख्खे दुनियानी अख्खे महाराष्ट्रानी सगळ्यांचं बघितलं. दादा दुनियाचं का सांगते माहिती आहे? नावाचं या आगरी शालेय ग्रंथालयाचं निश्चितप्रमाणे जी जी लोकां त्यांना असं काहीतरी वाटेल का जगलो ना काहीतरी जीवनात सार्थक केलं, भाषेसाठी ना समाजासाठी उचललेलं पाऊल हे सार्थकी ठरलं. पुन्हा एकदा माझं जे काय दोन शब्द तुम्ही ऐकलं त्याच्यासाठी मी पक्क पक्क धन्यवाद सांगते तुम्हाला. ना आगरी जापाची आगरी जपाची. धन्यवाद.
धन्यवाद गणेश आदोस. मी याच्यानंतर.
ब बाय ब आगरी ब, ब बाय ब आगरी ब, सांगून का जेली आगरी ब माझी डोकरी ब, सातारा सांग आगरी ब माझी डोकरी ब, ब बाय ब आगरी ब. शिकून सवरून जरी बॅरिस्टर झाला, शिकून सवरून जरी बॅरिस्टर झाला, चार बुका शिकला म्हणजे शाना कवाला, चार बुका शिकला म्हणजे शाना कवाला, सांग आगरी बा माझी डोकरी बा, ब बाय बा आगरी बा. कठ्ठा केलेले जात नाही फुकट, कठ्ठा केलेले जात नाही फुकट, अरे आरामाचा गाशील तर धरशील काठ, आरामाचा गाशील तर धरशील काठ, सांग आगरी बा माझी डोकरी बा, ब बाय बा आगरी बा. हातरून बघून पाप पसराचा, हातरून बघून पाप पसराचा, मांदेल्यासाठी कव्हरता बुरवाचा, मांदेल्यासाठी कव्हरता बुरवाचा, सांग आगरी बा माझी डोकरी बा, ब.
बाय ब आगरी ब. कव्वा वरावत कव्वा पिंपळाव, कव्वा वरावत कव्वा पिंपळाव, चालता बांधाव नजर चांदाव, चालता बांधाव नजर चांदाव, संग आगरी ब माझी डोकरी ब, ब बाय ब आगरी ब.
शी जगणारी माणसं ती आगरी. ही माशाची खाणारी माणसं सगळे आपण आगरी.
आजच्या तरुणाईपर्यंत पोहोचवण्यासाठी या दोघी कार्य करत आहेत. दोघींना विनंती करता दोघींनी यावं. एक आपल्या अमेरिकेच्या फ्लोरिडावरून ज्या सॉफ्टवेअर टेस्टर आहेत त्या आता गेल्या, उज्ज्वलाताई, त्या पण आपल्या शाळेत आलेल्या. या दोन जोडगोली आहे यांची, <laughs> अनुराधा ताई आणि ज्योतिताई, ज्या आपल्या आगरी बोली भाषा, आगरी कोळी बोली भाषा लोकांपर्यंत पोहोचवतात, संस्कृती पोहोचवतात. मी चंद्रकला ताईंना विनंती करतो की त्यांनी यांचा सत्कार करावा. जोरदार टाळ्या होऊन द्या यांच्यासाठी. अनुराधाताई पेशाने नर्स आहेत आणि त्या ड्युटीवरून आलेल्या आहेत आपल्या आगरी शाळेत. ज्योतिताई.
तशी मना भाषा येतं, मना शिकवायची गरज नाही. जशी मी माईक हातात बघला ना का माझी चालू होतं. तर मला तुम्हाला सांगायचं जाम भारी वाटलं, मी पहिल्यांदाच आला आवाज. आणि तुम्हाला सांगायचं, आम्ही दोघी जिथं पण जातो ना, अँकरिंग, अँकर तुम्हाला माहितीच असेल अँकरचं काम काय, मराठीत इंग्लिशमध्ये बोलायचं. तर माझा एक छोटासा किस्सा आहे, तो तुम्हाला मी सांगते, म्हणजे तुम्हाला थोडं मनोरंजन होऊन जाईल की नाही. तर एक आपला मेकअपचा शो सगळ्यांना माहितीच आहे आता. का बोलतात बाई त्याला मेकअपचा शो? सेमिनार. सेमी तर कोण मेकअप आहे का पहिले सांगा, नाही तर येवाचा ना इथं तर नसतील, ते आली असतील मेकअप करायला, लग्नाची ऑर्डर जाम म्हणाच. तर सेमिनार होता आणि तर मला अँकरिंगला बोलवलेला ना, माझ्या बाजूला एक मस्त शॉर्ट ड्रेस घालून होती इंग्लिश बोलायला, आणि मला आपल्या भाषेत बोलायचं होता, कारण मला कॉमेडी करायची होती. मी पहिलेच बोलेल, मी अँकरिंग करल तर मी आपल्या भाषेत करेल, मी मराठी बोलणार नाही, नाही इंग्लिश बोलणार नाही. ती बाई तवार आणि मी आवार. तर ऑडियन्समध्ये एक इलाहाबादची पोर आलती जी हिंदी बोलत होती ना. मी तिला विचारलं, बाई तू कंची आहेस? ती सांगतं मी इलाहाबादशी आयलो. आता आवरेला आमची आयली ती आवार सेमिनार बघायला ना, आवार येऊन पण ती हिंदीमध्ये जापतं. तिला मी बोलता, मी माझी भाषा बोलता तर ती हिंदीतच जापत होती. तर ती मला सांगतात, मला तुमची भाषा समज नाही, क बोलताय तुम्ही ताई, क बोलता मला काहीच समज नाही. म्हणजे ती हिंदीत बोलतात, ते आपकी भाषा मुझे समझ में नहीं आ रही. मी आता हिंदीत बोलता, प्रेक्षकांना राग मानू नका, सांगता तुम्हाला समजून सांगायला. तर ती मला काय बोलली का, बोलतात ताई तुम्ही क्या बोल रहे हैं, मेरे को नहीं समझ में आता, मेरे को नहीं समझ में आता है. बोले अरे बाबा तुला न समजत आम्ही इकडचे आहोत, मी माझी भाषा सोडणार नाही, तुला समजत समज नाही तर तू इलाहाबादला जा, पण मी माझी भाषा सोडणार नाही. असा तो किस्सा झाला आणि ती व्हिडिओ माझी जाम व्हायरल झाली. तर तेव्हा कळला का सेमिनार असू दे का कंचा पण शो असू दे, आपली भाषा सोडू नका, आपली भाषा जपा. आज जो इथे आपला शाळा ठेवलेली आहे याचा अर्थ हाच ठेवलाय की भाषा तुम्ही सोडायची नाही, काय बी जा, कोयता उचला कोयता नका उचली, पण आपली भाषा सोडू नका. मी तर नाही सोडत, तुम्ही पण नका सोडू. बाय तुझं काय म्हणणं आहे जरा सांग.
माझं आवरच म्हणणं, नाही तर मग आता जी वेळ आले लोकांवर का त्यांना त्यांचा देश सोडून जायला लागले, तसं उद्या सकाळ आपल्याला कोणी सांगायला नका लावू का तुम्ही इथून जा. आपण इथंशी पहिलेपासून जी आग जेवून आलेली आहो आगरी लोका, तशीच आग जेवून राहा. म्हणजे ना आपल्यावर कोणी उंगली उठवणार ना आपल्यावर कोणी डोलं वटवणार. बस आवराच मी सांगेन. आणि माझी लय अपेक्षा होती का आज आगरी शाला, आगरी शाला बोलल्यावरती आम्हाला जर कोणी आज पण आमच्या शालन बोलवली ना तर आम्ही हौशे हौशेन जाऊ. मग आम्ही जॉबचा खाडा करू, टाइम ऍडजस्ट करू, पण कसा पण करून जाऊ. आज भरपूर पब्लिक पाहिजे होती तसं बघायला गेला तर इथंशी, कारण की शाळेत जायची जी मजा असते ना ती आता नाही आहे मजा. बरोबर आहे का नाही? आपलं वय निघून गेलं, आपल्याला समजतं पूर्वीचा दिवस कसं होतं.
बाय बाय बाय, आपली माणसं काय आहेत तुला माहितीये का?
आणि आज सगळ्यांना भेटून मला जाम बरा वाटला.
आता दादा का कोण मामा बोलले कोर्टान, आपली सगळी माणसं कोर्टात जातात. काही झालं का जास्त घाई बघा तर पब्लिक जास्त कोर्टांमध्ये आहे का मारामारीमध्ये.
हा,
तर तुम्ही असं जर वेळ काढून इकडे या, तुम्हाला शिकायला भेटेल ना. या पुस्तकामध्ये आता तुम्हाला इथं आगरी शाळा पुस्तकं सगळ्यांना दिली जात ना, तर याच्यावरती एक चित्र आहे, बाईचं चित्र आहे, म्हणजे आपली कोलिंग बाई आहे ना. या कोलिंग बाईचा आज तर आम्ही साडी नाही तर आम्ही कोली लुकच करून जात आहोत.
आम्ही कोळी लोकच जातो.
तर आम्ही गेल्यावर
आणि आमच्या घरात पण एक पद्धत आहे, माझा जो पोर आहे ना तो आधीच ना डोकरी बोलतं, आईच बोलतं, ब बोलतं. आम्हाला त्याला अभिमान वाटतं, आमच्या घरांची त्यांना शिकवत आहेत. आणि ही पिढी अशी म्हणून त्याला मी उदाहरण म्हणून घेऊन आल्या. सकाळपासून बोलवता, बाबू तिथे गेल्यावर काय बोलशील? आईस, डोकरी, ब ना बाबा ना बापूस, बस, अजून काय नाही. धन्यवाद.
धन्यवाद. जाम वेळ घेतला ना आम्ही. आता करा परीक्षा, चला आता बघतो आम्ही कोण कोण चांगलं लिहितो काय नाही काय ते, आहे ना दादा?
पक्का पक्का आभार. आपले आगरी शाळेचे अ वापरला जाते आपल्याकडं, आ वापरला जाते, ई, अहम, आहा, त्याच्यानंतर क, ख, ग, घ, त्याच्यानंतर च, झ, झ, त्याच्यानंतर ट, ठ, ड, ढ, त्याच्यानंतर त, थ, द, ध, न, त्याच्यानंतर प, फ, ब, भ, म, त्याच्यानंतर य, र, ल, व, श, त्यानंतर स आणि ह. आता यातनं काढलेले शब्द ना ते आगरी भाषेत वापरले जात नाही. जसं की न, न बाळाचा न, ळ.
तर इकडे आता अनुनी लिहायला घेतलेलं आहे, एक्झाम लिहायला घेतलेली आहे आणि अर्धे प्रश्नाचे उत्तरं तिला मीच सांगितले. तिथं प्रश्न दोघींची नावं लिहिली. प्रत्येक ठिकाणी आम्ही दोघी जणी असतो. मग आता हे प्रश्नपत्रिका आम्ही दोघींनी सोडवलेली आहे. तर जे सर्वेश दादा जेव्हा बघेल ना किती म्हणजे सगळीकडे दोघीच गाजवतात. तर जी प्रश्नपत्रिका आहे त्याच्यावर पण आम्ही दोघींची नावं लिहिली आहेत. एक अनुराधा आणि ज्योती. दाखव गं. इथे थांबा, तर इकडे बघा, Jyoti Patil, अनुराधा पाटील ही प्रश्नपत्रिका आम्ही सोडवली दोघींनी मिळून. आहे का?
वारा, बाला, पाणी, डोला, गाणी. मला भूक लागली, मी जेवलो.
तर या शाळेत एवढी गर्दी झाली, इथे सगळेजण आले, पत्रकार आहे ते.
आपण उद्या.
घे घे घे, तू बोल बोल सगळं. हा.
वारा, वारा, बाला, पाणी, डोला, गाणी. मना भूक लागले, मी जेवायला जातो.
मनाप्पा.
बागेन पक्का वारा सुटले. जगदीश पाटील भारी गाणी गात. आपण उद्या शेतावर जावाचा. दिबा पाटील इवान तलाव कवा इमान उरत.
पण प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न चुकले आणू. जगदीश पाटील भारी गाणी गातल यायला म्हणजे गाते लिहिले. आपण चूक शोधून काढलेली आहे. इकडे या पोऱ्याने पेपर लिहायला पाहिजे होता खरं तर. तर इथं आईस पेपर लिहिते. शाळेतनं दांडी मारायची असते. आम्ही शाळेतून आता रजा होतो कारण आम्हाला लेट झालेला आहे.
अजून खूप जण आले. आपण बसले तिकडे मज्जा कशी करतो ते दाखवलं असतं. आपण मजा केली खूप.
नको, आता आम्ही चाललो.
आपण तिकडे ग्राउंड पण आहे. सगळं तुम्ही मिस केलं.
इथं संगीताने गाणं बोलायला घेतलेलं आहे आणि मी गपचूप पळून जाते कारण मला जायचंय घरी अंबरनाथला. तर आगरी शाळेचा हा नियोजन जाम भारी होता. मी तर निघता, अजून चालू आहे इथे परीक्षा होईल. आता जेवणाचा कार्यक्रम झाला आहे, त्याच्यानंतर अजून खूप आहे, आज पण आहे आणि उद्या पण आहे. तर खूप छान वाटलं येऊन. आता पटकन आम्ही निघतो कारण दुसरी पण घरात जायचं आहे. सर्व thank you बोलवल्याबद्दल आणि छान वाटलं. पुढे ना सगळ्यांना बेस्ट ऑफ लक करत करतच जाते सगळ्यांना.
चला बाय, सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. चला आता गाईस, अशा प्रकारे शाळेतनं मधीतून ब्रेक घेऊन मी चालले पळून, कारण सुट्टी घेतली पाहिजे. तर इथे आपल्याकडे मयुरेश कोटकर खरं तर खूप मोठे ॲक्टर आहेत आणि श्री स्वामी समर्थांचे प्रत्येक रोल ते करतात. आज ते वेगळ्या लुकमध्ये आहेत. तर तुम्हाला काय बोलायचं आपल्या भाषेवर? तुम्ही ॲक्टिंग तर करताय, पण तुम्ही तिकडे गेल्यावर तुम्ही आगरी भाषा बोलता का शूटिंगमध्ये?
खरं तर मगाशी सरांनी सांगितलं की ते आगरी लिहायला लागले आणि ते मराठी भाषा विसरले. तसं गेली आता 20 वर्ष मी 5000हून नाटकाचे अधिक प्रयोग केले व्यावसायिक रंगभूमीवर, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर बाहेर जगामध्ये केलेले. ते करत असताना मी ना मराठी इतका बोलायला लागलो का मी आगरी विसरत चाललेलो. पण आमचे घरात आलो तर आगरी चालू होतं, बाहेर गेलो का शुद्ध चालू होतं.
शुद्ध चालू होतं.
आणि एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला का आमच्या ज्या नाटकामध्ये ना एक माझा मित्र आहे कुशल कोळी, योगायोगाने आतापर्यंत आम्ही 5 नाटकं एकत्र केली. जवळजवळ आम्ही 2-3 हजार प्रयोग एकत्र केले. आम्ही जेव्हा दौऱ्यावर जातो, आम्ही जे नाटकात काम करतो ना, तेच नाटकांचा डायलॉग आम्ही बसमध्ये आलो ना तर आम्ही आगरीन बोलतो.
आता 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 वाटलं आपली माणसं
पूर्ण बस आवडी एन्जॉय करत असते ना आगरी भाषा, का एकदम खुळखुळून हसत असतात आम्ही.
मस्त मस्त. चला मग आपण एक फोटो घेऊया इथे मस्तपैकी.